लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि नुकतंच शिवसेना ठाकरे गटाकडून सुद्धा आता आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर झालेली आहे. कालच ठाकरे गटाकडून ही पहिली यादी जाहीर झाली, ज्यामध्ये सतरा उमेदवारांच्या नावांची घोषणा सुद्धा करण्यात आली आहे. मात्र यावर लगेचच शिवसेना ठाकरे गटाचा मित्रपक्ष काँग्रेसनं नाराजी व्यक्त केली. काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी यावर आक्षेप घेतला काँग्रेस शिवसेना ठाकरे गटाच्या या उमेदवारीच्या या पहिल्या लिस्टवर, कारण सांगली आणि मुंबई दक्षिण मध्य हे जे दोन मतदारसंघ आहेत तिथं शिवसेनेनं आपला उमेदवार कसा काय उभा केला असा प्रश्न या काँग्रेसकडून विचारण्यात आला होता. शिवसेनेनं इथं शिवसेना ठाकरे गटानं इथं उमेदवार उभे केले, त्यामुळे काँग्रेसकडून हा नाराजीचा सूर उमटला होता आणि यावर आता ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. तसंच आदित्य ठाकरे यांनी यावेळी आता vanchit बहुजन आघाडीच्या भूमिकेवर सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे, कारण vanchitचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा नुकतंच आपले सात उमेदवार जाहीर केलेले आहेत. स्वतः प्रकाश आंबेडकर हे सुद्धा अकोल्यातून निवडणूक लढवणार आहेत आणि त्यांनी आपला निर्णय दिलेला आहे. कुठेतरी महाविकास आघाडीला का, काडीमोड त्यांनी दिला आहे. vanchitच्या निर्णयामुळे महाविकास आघाडीला हा एक मोठा झटका बसलेला आहे आणि याबाबत सुद्धा माध्यमांकडून आदित्य ठाकरे यांना विचारण्यात आलं. यावर आदित्य ठाकरे यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
अ, साहजिक आहे, काही काही ठिकाणी जेव्हा युत्या होतात किंवा आघाड्या होतात तेव्हा सीट जेव्हा आपण गिव्ह अँड टेक करत असतो काही ठिकाणी नाराजी होत असते, हे साहजिक आहे, कारण सगळेच कार्यकर्ते लढत असतात अ, एखाद्या विजयासाठी. पण महत्त्वाची गोष्ट हीच आता आपण पाहत असाल की काही सिटिंग जागा आम्ही त्यांना दिलेल्या आहेत, काही ते सगळं जे गिव्ह अँड टेक होतं, जे पूर्ण अ, बोलणी होतात ते झाल्यानंतर जे काही ठरतं ते लोकांसमोर आलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही नुसतं एक पक्ष म्हणून नाही तर एक महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी म्हणून लढत आहोत. आपण पाहत असाल देशात परिवर्तनाचे वारे वाहत आहेत आणि ह्याच्यात सगळेच सोबत येतील ही अपेक्षा आहे. कोणाच्या तरी वैयक्तिक काही कारणांमुळे कुठेही दगाफटका होऊ नये ही सगळ्यांची अपेक्षा आहे.
ही नाराजी पूर्णपणे दूर होईल का आणि होईल तर कधीपर्यंत?
मला वाटतं मला वाटतं एक आहे, जसं मी सांगितलं ना, काही काही आमचे कार्यकर्ते असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, आपण आता पण पाहिलं असेल एकाही शिवसैनिकांनी आघाडी विरोधात काही बोललेलं नाही किंवा पाऊल उचललेलं नाही. आम्ही उचलणार शिवा सुद्धा नाही, कारण आम्हाला पूर्ण मनात हे सगळं पटलेलं आहे की इंडिया आघाडी असो, महाविकास आघाडी असो, आम्ही सर्व असो या देशासाठी लढत आहोत, महाराष्ट्र हितासाठी लढत आहोत, स्वतःच्या स्वार्थासाठी लढत नाही आहोत, स्वतःच्या करिअरसाठी लढत नाही आहोत.
सर, प्रकाश आंबेडकर संदर्भात काय बोलणार, कारण त्यांनी सुद्धा यादी जाहीर केलेली आहे.
बघा, आम्ही सगळे जसं आम्ही सांगितलं जे काही होतं ते आपल्या समोर आहे, लोकांसमोर आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्याच्या रक्षणासाठी असेल, आपल्या देशातल्या लोकशाहीसाठी असेल, आम्ही लढत आहोत, महाराष्ट्र हितासाठी लढत आहोत. आणि मुख्य गोष्ट हीच आहे की आम्ही सगळे स्वार्थ आम्ही सगळे बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी लढत आहोत. तर जे कोणी सोबत येऊ शकतात ते यावेत. बघा, एक आहे.
आम्ही संविधानासाठी आणि महाराष्ट्रासाठी लढत आहोत, त्यामुळे ज्यांना आमच्या सोबत यायचं आहे ते येऊ शकतात, अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेवर विचारण्यात आलेल्या प्रश्नावर दिली आहे. तसंच महायुतीत अजूनही जागा वाटपाचा पेच सुरू आहे, त्यावर सुद्धा आदित्य ठाकरे यांनी महायुतीला टोला लगावलेला आहे. आदित्य ठाकरे यांनी यावर या संदर्भात महायुतीवर टीका केली आणि ते असं म्हणालेत की महायुतीच्या सुद्धा रात्रीच्या वेळी बैठका सुरू असतात, त्यांच्या विशेष म्हणजे त्यांच्या रात्रीच्याच बैठका असतात असं म्हणत त्यांनी टोला लगावलाय. तसंच मुख्यमंत्री शेती करायला गेले की नाही, पौर्णिमा सुद्धा आता होऊन गेली, असा टोला त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा यावेळी लगावला.